मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला हेच आवाहन करेन की या निवडणुकीमधला आपला विजय निश्चित आहे तो अधिक निश्चित करण्यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करावेत आणि मनापासून साथ द्यावी एवढीच अपेक्षा माझी कार्यकर्त्यांच्या बरोबर आहे साहेब त्या बोगद्याचं विश्लेषण नक्की काय विषय आहे मी सांगितलं ना की निंबे धरणाला बोगदा पाडून जिल्ह्याचं पाणी मानिलो धरणामध्ये न्यायचा प्रयत्न काही लोकांचा आहे त्याच्यामुळं शिरूर आंबेगाव जुन्नर या परिसरामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्या बोगद्याला माझा विरोध आहे आणि त्या मुद्द्यावरच मी ही निवडणूक लढतो मी कुठल्या उमेदवाराच्या विरुद्ध ही निवडणूक लढत नाही म्हणजे पत्र दाखवलं होतं तुम्ही परमिशन कशाचं दिलं होतं सांगितलं ते दोन हजार अठराचं पत्र होतं दोन हजार अठराला अशी परिस्थिती होती की लिंब्याच्या धरणाच्या सांडव्यावरून वाहून जाणारं पाणी ते तिकडे न्यायला हरकत म्हणजे टिंब्याच्या धरणाची वरची भिंत आहे तिथं बोगदा करायचा होता पण आता नवीन जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये बोगदा तळात करायचं ठरलं आणि तळात जर बोगदा झाला असता तर तीन महिन्यात

कदाचित त्यांनी केलं असेल कोणाला निवडून द्या हे काही कळलं नाही असं <laughs> आहे की फक्त कालचाच दिवस मध्ये गेला एका एक एक दिव एका दिवसामध्ये लगेच काही कन्क्लुजन यायला पाहिजे अशातला भाग नाही शरद पवार साहेबांचा इतिहास पाहता ते जे बोलतात की काल पाड़ा, पाड़ा, पाड़ा। का आना, आना हो <laughs> <laughs> ते बोलले द्रिपर्षी बाटलांना पाडा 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 याचा अर्थ पवार साहेबांच्या हिशोबाने काही द्रिपर्षी बाटला निवडून आणा आण असा होतो का असा असेल तर फार उत्तम दुकान मध्ये ते इतके तुम्हाला गद्दार वगैरे शब्द बोलले त्यावर तुमचं मत काय तुम्ही त्याचं उत्तर काय घ्या त्याचं उत्तर मी सांगितलं ही काय व्यक्तिगत केलेली कुठली कृती नाही आहे पक्षाच्या बैठकीमध्ये सार्वजनिकरित्या झालेला हा निर्णय आहे आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी पक्षाच्या अन्य आमदारांबरोबर नेत्यांच्याबरोबर राहिलेला आहे आणि त्यामुळं हा विषय मला तितकासा महत्वाचा वाटत नाही आम्ही एकत्रितपणाने निर्णय घेतलाय पक्षाने एकत्र निर्णय घेतलाय तेवढंच त्याचा आणि खरं ज्या मुद्द्यावरती निवडणूक एक, एक भीती आहे प्रचार ज्या मुद्द्यावर चालू आहे त्या डिम्बी धरण मुद्द्यावरती पवार साहेब काहीच बोललेली नाहीये नाही पवार साहेब नाही बोलले पण काल रोहित पवार काही बोलले काल आणखीन निलेश लंके काही बोललेले आहे ते आज घनश्याम शेलार काही बोललेलं आहे आणि सगळ्यांनी एक सांगितलं आम्ही बोलता करणार म्हणजे करणार आणि आपला आपला त्याला विरोध आहे साहेब बोगद्यासाठी तुमचा विरोध आहे त्यामुळंच तुम्हाला त्रास दिला जातोय का किंवा तुमच्यासाठी तुमच्या विरोधात आवाज दिला जाते नाही नाही त्रासाचा वगैरे काही प्रश्न येत नाही मी भूमिका घेतली आहे ना कुठल्याही परिणामाची चिंता न करता उद्या मी निवडून येऊ नाही तर नाही येऊ कुठल्याही परिणामाची चिंता न करता या तालुक्यातल्या जनतेचं पाणी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ही भूमिका घेतली मग त्याचा किती त्रास मला झाला तरी चालेल साहेब आम्ही ग्राउंड लेव्हलला काम करतो या वेळेला लोकांच्या काही प्रतिक्रिया घेतो लोक असं म्हणतात की दिलीप वळसे पाटील देव माणूस आहे परंतु त्यांनी बीजेपीत बीजे जायला नसतो याच्यावर काय आम्ही बी आम्ही बीजेपीत गेलेलोच नाही बी जे पी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत मी फक्त सरकारमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि त्याच्यामुळे बी जे पी जाण्याचा जा प्रश्न उठवत नाही आता आज जरा मतदार विचार <coughs> आणि आपल्याला ता तेवीस तारखेला कळेल तुम्ही एवढी टीका होऊनही त्यावरती काही बोलत नाही आहात काय सांगाल किंवा गद्दार हा शब्द वापरला त्यावर बोलत नाही नाही आहात काय सांगाल तुम्ही नाही मी गद्दारी जर केलीच नाही त्याच्याबद्दल काय बोलायचं मी काय सांगितलं की हा पक्षाचा एकत्रित निर्णय आहे त्या निर्णयाच्या बरोबर मी आहे त्यामुळे इथे गद्दारीचा प्रश्न येतो कुठं त्या संस्कृतीचा भाग आहे त्यांच्या वागण्याचा भाग आहे त्यांच्या स्वभावाचा भाग आहे त्यामुळे ते काय बोलतात काय नाही बोलत आणि माझी निवडणूक काय प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या सोबत नाहीच आहे माझी निवडणूक जी आहे ही या शिरूर आंबेगावच्या पाण्याच्या प्रश्नावर साहेब जो आपला बोगदा करून तिकडं जामखेड कर्जतला जा पाणी नाही आले त्यावर जे विरोध उमेदवार आहे देवदत्ताचे निकम साहेब ते स्पष्ट भूमिका का करत नाही तोच प्रश्न मला पण पडलेला आहे की त्यांनी आधी बाकीचं काही बोलण्याच्या ऐवजी पहिलं स्वतःची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे त्यांचा या बोगद्याला पाठिंबा आहे का विरोध आहे मग आंबेगाव शहरच्या लोकांना कळेल की कोणत्या शेतकऱ्या निवडणूक लढवतो निवडणूक अजिबात टप नाही सगळ्यांचं प्रेम तेवढंच आहे आणि निवडणूक अवघड नाही निवडणूक सहज सुट्टी आहे आणि सगळ्यांचा पाठिंबा मिळतो आहे तरुण पिढी बरोबर आहे महिला बरोबर आहे सरकारने केलेल्या योजना बरोबर आहेत आणि त्याच्यामुळे